डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, सात आरोपींना झाली अटक. सर्व आरोपी ब्राह्मण समाजाचे. वीस लाख भीमसैनिक उतरले रस्त्यावर. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या वकिलाला देखील अटक. तर मित्रांनो, आंबेडकरवाद्यांनी त्या जातीवादी लोकांना जे आहे दणका देत वीस लाख भीमसैनिक रस्त्यावरती उतरले. नेमकं काय घडलं पाहूया आपण. तत् परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ग्वालियरमध्ये जे आहे गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडण्यात आले व जाळण्यात आले व तसेच व्हिडिओ बनविण्यात देखील आला. आणि हा जो व्हिडिओ बनविण्यात आला होता तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या काही लोकांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही फोटो जाळतोय, आमचं कोणी काही करू शकत नाही अशा प्रकारचं वक्तव्य करत त्यांनी त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळत अपमान केला. आणि त्यानंतर जे आहे भीमसैनिक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती गुन्हा नोंदविण्यात आला त्या आरोपींवरती. आणि त्यामध्ये जे आहे सुप्रीम कोर्टाचा जो वकील होता मित्रांनो अनिल मिश्रा समवेत जवळपास सात लोकांविरोधात त्या ठिकाणी गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. सर्वचे सर्व आरोपी जेव्हा पळून जात असताना त्यांना अटक करण्यात आली. यामध्ये जे आहे गौरव व्यास याला अटक करण्यात आली आहे. हा गौरव व्यास तो आहे मित्रांनो ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळला होता आणि त्याच्या आय डीवरनं म्हणजे सोशल मीडियाची जी I D आहे त्यावरनं त्याने त्या ठिकाणी तो व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर तो व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. आणि त्यानंतर जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला, भीमसैनिकांपर्यंत पोहोचला, त्यानंतर भीमसैनिकांनी थेट त्या ठिकाणी एस पी ऑफिस गाठलं व त्या ठिकाणी एस पी ऑफिसच्या समोर ज्या आंदोलन उपोषण करायला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला म्हणून त्या ठिकाणी अटक करण्यात आलेल्या लोकांमध्ये अनिल मिश्रा, गौरव व्यास, अमित दुबे आणि त्याचसोबत मोहन शर्मा हे जे लोक आहेत मित्रांनो, या सर्व भडव्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत त्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर जाळले वगैरे होते. आणि त्यासोबत त्यांनी असं देखील सांगितलं की आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानत नाही किंवा आम्हाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही. हे जे सर्वचे सर्व आहेत मित्रांनो, यांनी ज्या दिवशी मनुस्मृती दहन असतो त्या दिवसांपासून जे आहे सपकाळ दहन दिवस साजरा करायचा असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोंचे कटआउट काढत त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे फोटो जाळत त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. आणि तेव्हापासून जे आहे यांना अटक करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत होती. या सर्वांना जे आहे अखेरकार अटक करण्यात आली आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत यांच्यावरती गुन्हा देखील नोंदविण्यात आलेला आहे असं समजत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, आजकाल या जातीवादी भडव्यांची मोठ्या प्रमाणात ताकद वाढत चालली. जणू काय हे स्वतःला काही तुर्रम समजायला लागलेले आहेत. यांना माहीत नाही की जोपर्यंत आंबेडकरवादी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जेव्हा आंबेडकरवादी पेटतात तेव्हा काय करू शकतात. यांना याची काल प्रचिती आलेली आहे. काल यांना दुपारी ज्या अटक करण्यात आली, हे सर्वजण पळून जात असताना यांना अटक करण्यात आली असं सांगण्यात येत आहे. यांना ज्या आहे कायद्याचा मोठा दणका आंबेडकरवाद्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, हा जो अनिल मिश्रा आहे हा अतिशय जातीवादी वृत्तीचा माणूस आहे. याने गेल्या काही दिवसापूर्वी ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसणार होता त्या विरोधात आंदोलन चालू केलं होतं. त्या ठिकाणी आंदोलन करत असताना त्यांनी थेट त्या ठिकाणी सांगितलं होतं, इथे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविला तर मी या ठिकाणी श्रीरामाची मूर्ती बसवेल अशा प्रकारचं वक्तव्य करत दोन समाजांमध्ये ते निर्माण करण्याचं काम यांनी केलं होतं.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चित्रविचित्र असे वक्तव्य देखील केलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून आंबेडकर समुदाय याच्या विरोधात मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे, परंतु हा शांत बसण्याचं नाव घेत नाही. एक झालं की कुठलं ना कृत्य कुठलं ना कुठलं कृत्य करत असतो. त्यातच याने आता थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळण्याचं कृत्य केलं. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशभरातून आंबेडकरवादी संतापलेले आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणावरून ज्या जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्या प्रकारचे परिपत्रक देण्यात आलेत किंवा त्या प्रकारचं त्या ठिकाणी सांगण्यात आले की याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, त्यासाठी निवेदनं वगैरे देखील देण्यात आलेले आहेत. आणि त्यासोबत महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांकडून मागणी केली जात आहे की याला लवकरात लवकर अटक करण्यात आलेली आहे, परंतु याच्यावरती जो आहे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा किंवा तो खटला जो आहे याच्यावरती चालविण्यात यावा आणि याच्या सर्व साथीदारांवरती चालण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. परंतु हे जे प्रकरण घडले ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला, यामध्ये आपण जर एक गोष्ट विशेष बाब जर ऑब्झर्व केली तर जे काही आरोपी आहेत ते संपूर्ण एका समाजाचे आहेत, म्हणजे ब्राह्मण समाजाचे आरोपी आहेत असं सांगितलं जात आहे. मग ब्राह्मण समाजाचे आरोपी आहेत तर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एवढी काय अडचण होत आहे किंवा काय प्रॉब्लेम होत आहे हे समजायला तयार नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी असणारे सर्वच्या सर्व लोकांमध्ये व त्यासोबत सोशल मीडियावरती देखील ही चर्चा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांची जातीवादी वर्णव्यवस्था नाकारली, तिला तोडफोड करून त्या ठिकाणी भारतीय संविधान निर्माण केलं, सर्वांना समान वागणूक, समान शिक्षण, सर्व काही समान संध्या दिल्या, म्हणून यांच्या पोटामध्ये मळमळ व्हायला लागली आहे. कारण आताशी कुठे मागासवर्गीय लोक मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहेत, समोर जात आहेत आणि तेच यांना कुठेतरी खुपताना दिसत आहे, म्हणून यांच्या पोटामध्ये मळमळ होताना दिसत आहे. आणि त्यासोबत सर्वात मोठी बाब म्हणजे हे ज्या ठिकाणी कामं करतात त्या ठिकाणी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भल्या मोठमोठ्या मूर्त्या देखील लागत आहे, म्हणून यांना कसं तरी होत आहे का असा प्रश्न पडायला लागलेला आहे. कारण हा जो ॲडव्होकेट अनिल मिश्रा आहे यांनी सुरुवातच तिथून केली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा मूर्ती त्या ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये बसविली जाणार होती, तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या न्यायालयाचे जे न्यायाधीश होते, सरन्यायाधीश जे होते मित्रांनो, त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिली होती की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा मूर्ती बसविण्यात यावी. परंतु त्या ठिकाणी ज्या ग्वाल्हेरमध्ये सर्व वकिलांना यांनी एकत्र केलं, जातीवादी असं आंदोलन तयार केलं आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीला विरोध करण्याचं काम यांनी केलं. परंतु मित्रांनो यांना माहीत नाही की यांनी एक मूर्ती अडवली म्हणून काय होतं, कारण भारतातील सर्वात मोठं जे सुप्रीम कोर्ट आहे दिल्लीतील, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसविण्यात आलेली आहे, भव्य दिव्य असा पुतळा बसविण्यात आलेला आहे. आणि त्यावेळचे भारत भारताचे जे सरन्यायाधीश होते, सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे होते मित्रांनो, चंद्रचूड यांच्या हस्ते त्या मूर्तीचं, त्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं. आणि त्याचसोबत केरळ हायकोर्टाने एक मोठा निर्णय दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की भारतातील प्रत्येक जे काही लॉचं कॉलेज असेल किंवा जे काही लॉ शिक्षण देणारी संस्था असेल त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो किंवा मूर्ती असायलाच पाहिजे, कारण लॉ हे शिक्षण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्या भारत देशामध्ये एवढं सुंदर असं पॉसिबल झालेलं आहे. आणि त्याचसोबत ते भारताचे पहिले कायदा मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या त्यांचा फोटो लावणं हे प्रत्येकाला अनिवार्य असेल अशा प्रकारच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. आणि तिथेच कुठे या लोकांना मिरच्या लागतात किंवा मिरच्या झोंबताना दिसतात आणि त्यामुळे ही जी मंडळी आहे किंवा ही जी लोकं आहेत अशा प्रकारचं कामं करत असतात. आणि ही जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करायचा, त्यांच्या विचारसरणीला विरोध करायचा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नाकारायचं किंवा त्यांच्या विरोधात सोशल मीडियावरती वेगवेगळ्या पोस्ट टाकायच्या आणि टिकऱ्या टिप्पणी करायची, एवढंच या लोकांना येतं. परंतु एवढं सर्व करूनही यांच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिटविणे शक्य नाही किंवा यांच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात काही ग चुकीचं लिहिणं किंवा काही करणं यांच्याकडनं पॉसिबल होत नाही. कारण हे जरी लिहित असले तरी त्यांना त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम केलं जात आहे. शेवटी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांना नाकारायचं म्हणून यांनी बी एन राव नावाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी उभा केला आणि भारतीय संविधानाचा जर निर्माता कोणी असेल तर बी एन राव आहे, अशा प्रकारचे सोंग देखील यांनी रचायला सुरुवात केली आणि त्यावरूनच यांनी काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळण्याचं काम केलं. परंतु यांना जे आहे चांगलाच मोठा दणका आता भेटलेला आहे, कारण त्या गुन्ह्यामध्ये जे काय सात ते आठ आरोपी होते त्या सर्वांना अटक करण्यात आली. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ ध्यानाने पाहिला ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जाळण्यात आला, तो व्हिडिओ व्हायरल होत असताना त्यामध्ये स्पष्टपणे आवाज येतो की अरे बाबा चेहरा घेऊ नको, जर चेहरा दिसला तर ही लोकं आपल्याला सोडायची नाही किंवा आपल्यावरती गुन्हे नोंदविले जातील, अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी गौरव व्यासचे साथीदार करताना दिसत आहेत, अनिल मिश्राचे साथीदार करताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो, या सर्वांना अटक करण्यात आली. हे सर्वचे सर्व जातीवादी लोकांना कोठडीमध्ये टाकण्यात आले. यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला, S C S T act अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. परंतु आता त्याचसोबत संपूर्ण देशभरातून मागणी होत आहे की यांच्यावरती देशद्रोहाचा खटला चालवावा, यांच्यावरती देशद्रोहाच्या कलमा लावण्यात याव्यात. त्यासाठी वेगवेगळ्या शहरातून वेगवेगळ्या आंदोलनं उपोषणं होताना दिसत आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्वाल्हेरमधले जे भीमसैनिक होते यांनी जवळपास लाखो भीमसैनिक एकत्र त्यांनी त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन केलेलं आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपल्या चॅनलची रीच वाढविण्यासाठी.